नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकेंच्या कामात पुन्हा मोठी वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वच सेविकेंना नाहक त्रास दिला जातोय. तसेच बघा, सर्वच सेविकेंची दमछाक इथं होत आहे, बालकांना शिकवणे अशक्य झाले आहे आणि याच्यावरती सरकार काय उत्तर देणार, काय उपाय काढणार हे सर्व पाहणे सर्वांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. तर अंगणवाडी सेविकेंची कशा पद्धतीने त्यांच्या कामात वाढ करण्यात आली, अंगणवाडी सेविकेंना बालकांना शिकवणे का अशक्य झालेलं आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक वाढीव कामामुळे बालकांना शिकवण्यासाठी वेळ शिल्लक राहत नाही असे राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे आणि खरंच ही गोष्ट खरी आहे. तुम्ही आम्ही सेविका मदतनीस काम करताना आपल्या आपल्याला कशा पद्धतीने आपली कामं टप्प्याटप्प्याने वाढवत चाललेले आहे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपल्या बालकांकडे आपलं दुर्लक्ष होत आहे, बालकांना शिकवण्यासाठी वेळ शिल्लक राहत नाही हे संघटनेचं म्हणणं आहे, ते अगदी बरोबर आहे. मुंबईमध्ये घडलेली घटना आहे बघा, गर्भवती महिला, नवजात बाळ, स्तनदा माता आणि झिरो ते सहा वर्ष वयापर्यंत काळजी घेऊन त्यांचे आरोग्य सदृढ व्हावे यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करतात. अंगणवाडी केंद्रामध्ये काम करत असताना ऑफलाईन बरोबरच आता ऑनलाईनसुद्धा काम करावे लागत आहे. गाव पातळीवर काम करत असून कुपोषणावर मात करायची महत्त्वाची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर आहे. महिलेला गर्भधारणा झाल्यापासून तिचं मूल सहा वर्षाचं होईपर्यंत त्या महिलेसोबत तिच्या बालकाचे लसीकरण, पोषण आहार पुरवणे ही जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असते. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक वाढीव कामामुळे बालकांना शिकवण्यासाठी वेळ शिल्लक राहत नाही असे राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. ॲपमधून सतत ऑनलाईन माहिती भरण्याचे काम दिले जात आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक अशैक्षणिक कामे करावी लागत आहेत. अनेक उपक्रमाबाबत महिला व बालकल्याण विभागाला अपडेट करण्यासाठी मोबाईलमधून ॲपद्वारे सतत माहिती भरावी लागते. त्यामध्ये सरकारने दिलेल्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर नावाचा ॲप आहे. त्या ॲपमध्ये लोकेशननुसार माहिती भरावी लागते. ज्या केंद्रामध्ये अंगणवाडी कर्मचारी काम करतात तेथील लोकेशन आधीच सेट केलेलं आहे, त्या ठिकाणावर जाऊनच अंगणवाडी ॲप ओपन करावे लागते. त्यानंतर जेवढे लाभार्थी हजर असतील त्या लाभार्थ्यांचा फोटोसुद्धा लोकेशनद्वारेच घ्यावा लागतो. त्यानंतर त्यामध्ये मुलांना दिलेला नाश्ता आणि हजेरीसुद्धा भरावी लागते.
त्यानंतर तीन ते सहा वर्षाच्या आहाराचे लाभार्थी त्यामध्ये भरावे लागतात, गृहभेटी द्याव्या लागतात. रोज आपण शाळेमध्ये ज्या कृती घेतो त्या दोन कृती भराव्या लागतात. तसेच ॲपमध्ये जे पाच कार्यक्रम असतात ई सी सी म्हणून, त्या कार्यक्रमापैकी कुठलेही दोन तीन कार्यक्रम भरावे लागतात. त्याचबरोबर दररोजच्या स्वच्छतेविषयी माहितीसुद्धा रोज भरावी लागते, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटना बुलढाणा जिल्हा सचिव प्रतिभा वक्ते यांनी दिलेली आहे. ओ टी पीच्या घोटाळा नोंदणीसाठी पंधरा मिनिटे वाया जातात. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील सुद्धा सुनीता माने या अंगणवाडी कर्मचारी यांनी महिन्यातून एकदा सर्व मुलांचे वजन, उंची, लसीकरण कार्यक्रम तसेच सी बी ई कार्यक्रम, गरोदर मातांचे, स्तनदा मातांचे वजन, उंची भरावे लागते. कार्डनुसार दुसऱ्या ऑप्शनमधील लसीकरणसुद्धा भरावे लागते. मुलांचे लसीकरण भरावे लागते. T H R, face reading आणि ई के वाय सीनुसार भरावा लागतो. त्याच्यावर भरताना खूप मोठ्या अडचणी येत आहेत. जो मोबाईल आधारला लिंक आहे त्याच्यावरच ओ टी पी येतो आणि जो मोबाईल अंगणवाडी सेविकेला दिलेला आहे त्याच्यावर सुद्धा एक नम ओ टी पी नंबर येतो आहे. असे दोन तीनदा ओ टी पी घ्यावे लागतात आणि त्यानंतर फेस रीडिंग आणि लाभार्थ्यांची के वाय सी होते. जर आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर बंद पडलेला असेल तर ई के वाय सी होत नाही. एका लाभार्थ्याची माहिती ऑनलाईन भरण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतात, ते सुद्धा पोषण ट्रॅकर व्यवस्थित चाललं तर, नाहीतर एक तास जातोय एक लाभार्थ्याचं काम करण्यासाठी. कारण की मी स्वतः हे काम करून बघितले आणि स्किप करून जर टी एच आर भरला तर आता सेविकेंना नोटीस यायला लागले आहेत, त्यामुळे आम्ही त्रस्त आहोत असं सुद्धा सांगली येथील अंगणवाडी सेविकेंनी सांगितलेलं आहे. पोषण आहारासाठी निकृष्ट दर्जाचं सामान भेटतंय ही सुद्धा गोष्ट खरी आहे. बघा, आपल्या महाराष्ट्रामधील ज्या काही अंगणवाडी सेविकेंनी मांडलेल्या समस्या आहेत त्या सर्व समस्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. पोषण आहाराचे सामान निकृष्ट दर्जाचा मिळतो आणि ते स्वच्छ करण्यासाठी मदतनीसांना बराच वेळ लागतो. तो सामान चाळून निवडून वापरावे लागते, उन्हात वाळवावे लागते, नाहीतर लवकरच त्या धान्याला कीड लागते. कधी कधी तर कीड लागलेले धान्यसुद्धा अंगणवाडीमध्ये भेटते. अनेक ठिकाणी आहार शिजवताना लागणारे पुरेसे साहित्य सरकारकडून दिले जात नाही, त्यामुळे ते साहित्य अंगणवाडी कर्मचारी पदरमोड करून खरेदी करतात अशी माहिती कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी सुगंधा कांबळे यांनी दिलेली आहे. अनेक ग्रामीण भागातील अंगणवाडी केंद्रामध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे अंगणवाडी मदतनीस यांना पाणीसुद्धा लांबून आणावे लागते. त्याशिवाय टी एच आर सुद्धा चांगल्या दर्जाचा नसतो, त्यामुळे त्यामध्ये नेहमी आळ्या झालेल्या असतात, जाळ्या लागलेल्या असतात, त्यामुळे लाभार्थी तो आहार नेण्यासाठी नकार देत आहे. त्यामुळे तो वाटप करताना सुद्धा खूपच अडचणींचा सामना करावा लागत आहे असे कांबळे यांनी सांगितलेलं आहे. विविध योजना राबवण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम दिलं जात आहे. बघा, लाडकी बहीण, लेक लाडकी, मातृत्व योजना, समाज कल्याण योजना, अनुसूचित जाती जमातीसाठी विविध योजना राबवल्या जातात, ते काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करावे लागते. लोकसंख्या सर्वे, महिला आणि बालकल्याणाच्या योजना, एक पालकत्व योजना, बालविवाह प्रतिबंध योजना, आरोग्य विभागाचे लसीकरण कॅम्प असे विविध योजना अंगणवाडीच्या कामाव्यतिरिक्त आम्हाला करावे लागते. या सर्व कामांमुळे अंगणवाडी केंद्रातील मुलांकडे दुर्लक्ष होते. त्यांना जेवढा वेळ पूर्व प्राथमिक शिक्षण दिलं गेलं पाहिजे तेवढं दिलं जात नाही आणि संपूर्ण वेळ हा बाकी योजना राबवण्यात जातो असं अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या शुभा शमीम यांनी सांगितलेलं आहे. याबाबत बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी रोजची माहिती भरणे हा कामाचा भाग असल्याचे सांगितलेलं आहे. आपल्या संघटनेने हे प्रश्न, हे जे महत्त्वपूर्ण प्रश्न जे आपण बघितले, संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी सरकारसमोर मांडलेले आहेत आणि सरकारचं उत्तर काय आलेलं ते सर्व भगिनींनो ऐकून घ्या. महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी रोजची माहिती भरणे हा कामाचा भाग असल्याचे सांगितले. ही सर्व प्रोसेस सोपी व्हावी यासाठी विभागाचे प्रयत्न सुरू आहेत असे सुद्धा त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु हे प्रयत्न यांचे कधी पूर्ण होतील हे अंगणवाडी सेविकांना माहिती नाही. यांचे प्रयत्न पूर्ण होईपर्यंत अंगणवाडी सेविकांना किती त्रास आणि किती समस्यांचा सामना करावा लागत आहे तुम्हा आम्हाला माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्या अंगणवाडी सेविकेंना, मदतनीस ताईंना काम करताना किती अडचणींचा, किती समस्यांचा सामना करावा लागत आहे हे समजू द्या आणि अंगणवाडी सेविकेंची कशा पद्धतीने दमछाक होते, बालकांना शिकवणे कशा पद्धतीने अशक्य आहे हे सुद्धा सर्व सविस्तरपणे समजू द्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्व माहिती आहे, परंतु सर्वजण मूग गिळून गप्प बसलेले आहेत. तर आपण सेविकांनी गप्प बसायचं नाही. आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना, मदतनीस ताईंना, ज्या कोणी आपल्या महिला वर्ग असतील यांना शेअर करायचे आहेत, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहेत. सांगली, कोल्हापूर तसेच शुभा समी शमीम ज्या आपल्या संघटनेच्या अध्यक्ष आहेत यांच्याकडूनही मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप हे जर बटन आलं आलं असेल तर तुम्ही हाईप करून आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला पॉईंटसुद्धा देऊ शकताय. धन्यवाद.